आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या संदर्भातला आहे. मुलाखतीसह हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आज आपण या सूचनांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सूचना आहेत दिनांक 7/9/2024 या तारखेच्या. नेमक्या कोणत्या सूचना या शैक्षणिक संस्थांच्या संदर्भात दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ हा महत्त्वाचा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शैक्षणिक संस्था व्यवस्थापनांसाठी सूचना. मुलाखतीसह हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जाहिरातीतील रिक्त जागांसाठी उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारशीबाबत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय दिलेल्या शैक्षणिक संस्थांना उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी चाचणी परीक्षेतील गुणवत्तेनुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक 7/8/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुलाखत अध्यापन कौशल्य यासाठीची कार्यवाही व्यवस्थापनांकडून करण्यास दिनांक 9/8/2024 ते 31/8/2024 असा देण्यात आलेला कालावधी संपुष्टात आला आहे. सदर मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी निवड प्रक्रियेतील प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी पोर्टलवरील आवश्यक नोंदी पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शैक्षणिक संस्था व्यवस्थापन स्तरावरील मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर पोर्टलवर गुणदान, निवड प्रतीक्षाधीन इत्यादी आवश्यक नोंदी करण्यासाठी दिनांक 7/9/2024 पर्यंत पोर्टलवर सुविधा देण्यात आली होती. परंतु पोर्टलवरील निवड प्रक्रियेची कार्यवाही पूर्ण करणे व निवड केलेल्या उमेदवारांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेची कागदपत्र तपासून घेणे ही कार्यवाही पूर्ण करण्यासाठी अजून कालावधी देणे आवश्यक आहे.
वरीलप्रमाणे कार्यवाही पूर्ण करण्यासाठी दिनांक 13/9/2024 पर्यंत मुदत वाढविण्यात येत आहे. पवित्र पोर्टलवरील निवड प्रक्रियेची पूर्ण माहिती नोंद केल्यानंतर व निवड झालेल्या उमेदवारांच्या शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेची कागदपत्रे माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतर संस्था स्तरावरून प्रत्यक्ष नियुक्त आदेश निर्गमित करता येतील. मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठीच्या नोंदी दिनांक 13/9/2024 नंतर व्यवस्थापन स्तरावरून करता येणार नाहीत याची नोंद घ्यावी, असं या सूचनेच्या माध्यमातून शैक्षणिक संस्थांना कळविण्यात आलेलं आहे. मुलाखतीसह हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या संदर्भात ही महत्त्वाची अशी सूचना आहे. सदर सूचना आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.